नेहमीची येतो पावसाळा म्हणत नालेसफाईला मुंबई मनपाकडून दरवर्षी सुरुवात केली जाते, तशी यंदाही सुरुवात करण्यात आली आहे. आता तुम्ही म्हणाल यात नवीन काय, तर ही नालेसफाई किती कोटींची पडते याची आकडेवारी थक्क करणारी असते. तर मूळ मुद्द्याकडे येऊ. यंदा पालिका पावसाळापूर्व नालेसफाईसाठी तब्बल दोनशे एकोणपन्नास पूर्णांक सत्तावीस कोटी रुपये खर्च करणार आहे. शहर उपनगरात छोट्या मोठ्या नाल्यांमधील तसंच हायवे लगतचे नाले, मिठी नदीतील गाळ उपसा करण्याची जबाबदारी पालिकेनं एकूण एकतीस कंत्राटदारांवर सोपवली आहे. मुंबईत छोटे नाले, मोठे नाले आणि रस्त्यालगतच्या जलवाहिन्या, पाणी निचरा होणाऱ्या ठिकाणांमध्ये येणारी माती, घाण, कचरा, गाळामुळे अनेक वेळा ते भरल्याचे प्रकार घडतात. छोटे नाले व रस्त्यालगतच्या पर्जन्य जलवाहिन्यांमधून सांडपाणी काही प्रमाणात गाळ वाहून नेला जातो. मात्र छोट्या नाल्यांचा काही भाग भरती ओहोटीच्या भागात येत असल्यामुळे पाण्याचा निचरा न होता गाळ साचून राहतो. त्यामुळे अतिवृष्टीत या नाल्यांचं पाणी शहरात घुसण्याचे प्रकार घडतात. त्यामुळे पावसाळ्याआधी नाले सफाईची कामे हाती घेतली जातात. पण दरवर्षी मार्चच्या सुरुवातीला होणारी नालेसफाई यंदा उशिराने सुरू झाली आहे. त्यामुळे कंत्राटदारांना एकतीस मे पूर्वी दहा लाख बावीस हजार एकशे एकतीस मेट्रिक टन गाळ उपसा करावा लागणार आहे. दोन हजार बावीस साली नालेसफाई अकरा एप्रिल रोजी सुरू झाली होती. यावेळी काम पूर्ण करताना पालिकेला मोठी कसरत करावी लागली होती. तर गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये सहा मार्च पासून नालेसफाईचं काम हाती घेण्यात आलं होतं. मात्र यावर्षी तिसऱ्या आठवड्यानंतर काम सुरू झाल्यामुळे पालिकेनं वेगानं काम करून टार्गेट गाठण्याचं आव्हान पालिकेसमोर असणार आहे. यंदा उशीर का झालाय, तर लोकसभा निवडणुकीच्या कामासाठी पालिकेचे पन्नास हजारांहून अधिक मनुष्यबळ जाणार आहे. त्यामुळे नालेसफाईसह सर्वच कामांवर देखरेख ठेवण्यासाठी पालिकेला मोठी कसरत करावी लागणार आहे. आता निवडणुकीच्या रणधुमाळीत राजकीय पक्षांकडून मुंबईकरांकडे मतांचा जोगवा मागितला जाईल, पण त्या बदल्यात नागरी समस्यांकडे दुर्लक्ष झाल्यानं पदरी गाळ तर पडणार नाही ना, हे पाहावं लागेल.